भिवंडी लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांच्या प्रचारार्थ आज शहापूर येथे प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या महायुतीच्या प्रचार रॅलीला भाजपासह मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कपिल पाटील यांनी शहापूर शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून प्रचार रॅलीत सहभाग घेतला. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधून विजयाची खात्री व्यक्त केली. लोकहिंदसाठी अंकुश भोईर, शहापूर.
तुम आगे बढ़ो, कपिल पाटील खासदार. आपलं मत म्हणजे आपलं मत. प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व महायुतीच्या मित्र पक्षांच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व मतदारांचे मनपूर्वक.
भिवंडी लोकसभा मान्य श्री कपिल पाटील साहेब. कमल चिन्हासमोरील बटन दाबा. फिर एक बार कपिल पाटील खासदार. खिलेगा भाई खिलेगा, कमल का फूल खिलेगा. शहापूर दैवत राजा शिवछत्रपती यांच्या चरणी नतमस्तक होऊन हा आशीर्वाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी! कपिल पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. कपिल पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
कालची महासभा नव्हती. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी महायुतीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांची एक आढावा बैठक घेतली आणि त्या आढावा बैठकीमध्ये त्यांनी सगळ्या नेत्यांना निर्देश दिलेले आहेत कशा पद्धतीने इथे काम केलं पाहिजे, लोकसभा कशी जिंकली पाहिजे. फक्त भिवंडी लोकसभाच नाही तर काल माझ्या माहितीप्रमाणे मुंबईपासून त्यांनी ही चौथी सभा आपली घेतली आणि निश्चितपणाने त्यांचा अनुभव, त्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी सांगितलं की 100% महायुतीचा कॅन्डिडेट निवडून येईल. आज आमची ही प्रचाराची रॅली आहे, ही तर पूर्वनियोजित आमची रॅली होती. या रॅलीमध्ये आज आपण जो उत्साह बघता, हा उत्साह हा निश्चितपणाने मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी जनतेचा निर्धार आहे. आणि 10 वर्षामध्ये मोदीजींनी केलेली विकास कामं, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा यांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, आमदाराच्या माध्यमातून झालेली विकास कामं, माझ्या माध्यमातून झालेली विकास कामं, नगरपालिकेच्या माध्यमातून झालेली विकास कामं, त्याची ही पोचपावती आहे, ही जनतेने दिलेली पोचपावती आहे. आणि म्हणून एवढ्या प्रचंड उत्साहामध्ये या शहापूर शहरातली जनता रस्त्यावर उतरून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी जनतेचं समर्थन मागायला या ठिकाणी आले.